सगळ्यात आधी हा लोकेशन पहा, घराच्या अगदी जवळचा. अहो, मावशीला अर्जंटमध्ये फक्त 14 लाखामध्ये हे इंडिपेंडंट घर विकायचे. सगळं काही माहिती आपल्याला मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तंतोतंतोची माहिती तुम्हाला इथं भेटणार आहे. बघा, एक रिक्वेस्ट करणार आहे, ज्यांना पण कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये कॉर्पोरेशनच्या नळाचा पाणी, लाईट मीटर आणि बऱ्याचशा अशा गोष्टी, म्हणजे गार्डन पण असणार आहे, बस स्टॉप पण असणार आहे, कॉर्पोरेशनचा सगळा एरिया, अशी प्रॉपर्टी खरेदी करायची असेल फक्त 14 लाखामध्ये तर हा व्हिडिओ त्याच लोकांनी बघावा. उगीचच टाइमपासवाला व्हिडिओ नाही आहे मंडळी. संपूर्ण माहिती, संपूर्ण डिटेल हे व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला माहिती भेटणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, माहिती घ्या या घराची.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views रिअल इस्टेटचे चॅनल. 14 लाखामध्ये इंडिपेंडेंट रो हाऊस खरेदी करायचं ना, बजेटमध्ये आपले घर असावे, बजेटमध्ये आपले घर पाहिजे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. कारण की ह्याच्यामध्ये 14 लाखाच्या घराबद्दल संपूर्ण एक एक डिटेल, एक एक माहिती सांगितली. प्लस पॉईंट आपल्याला दिसतात, मायनस पॉईंट आपल्याला का दिसत नाही, मायनस पॉईंटबद्दल पण बोलणार आहे. 14 लाखाच्या घराचा लोकेशन कुठला आहे, नेमकं हे कसं काय विकायचं आहे या लोकेशनला, तर हा व्हिडिओ बघायला लागणार आहे, माहिती आपल्याला घ्यायला लागणार आहे या घराची. तर चला पाहू आपण. <clears throat> मंडळी, काय होतं माहिती आहे का, व्हिडिओ लोक बघत नाही, माहिती घेत नाही, म्हणूनच लोक फसतात. कारण की आज तुमच्यासाठी फक्त 14 लाखामध्ये कुठला लोकेशन असणार आहे त्याच घराची माहिती देण्यासाठी मी इथं उभं आहे. लोक बोलतात की ते घर दाखवा, तर त्याबद्दल पण मी सांगणार आहे, मी बोलणार आहे. एक विनंती असणार आहे की हा जो व्हिडिओ आहे हे सोडू नका. खूप महत्त्वाचे जे पॉईंट असणार आहे त्याच्यावर ती आपण चर्चा करणार आहे आणि ते तुमच्या मनामधलेच पॉईंट असणार आहे. मी सगळं सांगणार आहे, लोकेशन पण सांगणार आहे, टू व्हीलर पार्किंग आहे का नाही, फोर व्हीलर पार्किंग आहे का नाही <laughs> या 14 लाखाच्या घरामध्ये. ओके, बरं मला हे सांगा, कोण कोणाला ह्या 14 लाखाचा घर बघायचं आहे, मला कमेंट करा. अजून मी एक रिक्वेस्ट करणार आहे की तुम्हाला 10 लाखाचं घर किंवा 12 लाखाचं घर किंवा 20 लाखाचं घर बघायला यायचं असेल तर माझा नंबर देतो मी, 9028750499 हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. तुम्ही थेट मला व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकतात, कॉल करू नका की तुम्हाला हे घर बघायला यायचे. मंडळी, काय होतं माहिती का, लोक जे आहे ना, नुसते कॉल करून मला हे विचारत राहतात की हडपसरला आहे का, कोण बोलतो कात्रजला आहे का 14 लाखाचा. अहो, जो एरिया असणार आहे तो त्याच एरियामध्ये असणार ना. तर आपण जे बोललं तर ते होणार का? आणि काय लोक असे आहे की काय साहेब तो 1000 स्क्वेअर फीटचा आहे का, 500 स्क्वेअर फीटचा आहे का, असं बोलत राहतात. मंडळी, ह्या घराबद्दल मी तुम्हाला एक एक माहिती इथं द्यायलाच बसलेले आहे. आता माझी गलती नाही आहे की तो 14 लाखाचा बोर्ड लावलेला आणि मी दाखवत नाही. मी दाखवायला तयार आहे घर, मी सगळी डिटेल द्यायला तयार आहे. आता तुम्ही आले तर तो घर पाहू शकतात आणि डिटेलसाठी तुम्हाला व्हिडिओ बघायला लागणार, माहिती घ्यायला लागणार आहे. कारण की मी तुम्हाला एकच बोलणार आहे की मला ते जमत नाही त्या घराची शूटिंग करायला. आता तुम्ही बोलणार की तुम्ही रिअल इस्टेटचे व्हिडिओ बनवतात. आता मला हे तुम्ही सांगा की एखादा घरामध्ये फॅमिली असली तर त्या घराची शूटिंग काढायला जमणार का? विचार करा तुम्ही. पण इथं येऊन मी आरामशीर त्या घराबद्दल बोलू शकतो का नाही, सविस्तर एक एक डिटेल देऊ शकतो. कारण की बघा, हा जो माझा आहे चॅनल, हा रिअल इस्टेटचं चॅनल आहे. मी इथं जे बोलतो तर त्या घराबद्दलच बोलतो ना. असं नाही की हे बघा हे गार्डन, हे जबरदस्त गार्डन आहे आणि ह्याच्यामध्ये हे आहे. अहो, असा मी बोलतो का? मी तुमच्याबरोबर जी चर्चा करतो त्या 14 लाखाच्या घराबद्दलच चर्चा करतो ना, बरोबर ना? इतर काही विषय घेत नाही मी. आणि घेतलं पण तर मी तुमच्यासाठी बघा, आपण जे मेन आपण डेव्हलपर आहे, आपल्याकडं 3,30,000चा प्लॉट अवेलेबल आहे. किती? 3,30,000चा प्लॉट अवेलेबल आहे. कुठं सांगतो मी तुम्हाला, 21 लाखामध्ये थेट 10 गुंठ्याचा शेतीचा तुकडा पाहिजे असेल, जमिनीचा तुकडा, डायरेक्टली 10 गुंठे शेती. मी प्लॉटचा तुकडा बोललो नाही, मी थेट 10 गुंठे शेती बोललेले. आणि 10 गुंठे शेतीसुद्धा तुम्ही खरेदी करू शकतात डायरेक्टली. जी आहे त्याचा सेपरेट सातबारा, खरेदी खत सगळं काही तुम्हाला भेटणार आहे. अजून मी तुम्हाला सांगतो की डायरेक्ट तुम्हाला हे जे प्लॉट असणार आहे हे ॲग्रिकल्चर प्लॉट असणार आहे. आता हे 11 लोकांमध्ये सातबारा खरेदी खत हे होणार आहे या प्लॉटचे. कुठलं? 3,30,000वाले प्लॉटचं 11 लोकांमध्ये होणार आहे.
तुम्हाला हे प्लॉट खरेदी करायचं असेल किंवा डायरेक्टली एकरमध्ये पण शेती खरेदी करायची असेल, एकर शब्द मी काढला, एकरचा रेट वेगळा आहे हा. मी 21 लाखामध्ये 10 गुंठ्याची शेतीबद्दल बोललेले आणि एकर जी शेती असणार त्याचा रेट वेगळा असणार आहे, हे लक्षामध्ये ठेवायला पाहिजे मंडळी. हे जे आहे आता 14 लाखाचे घर, त्याच्याबद्दल आपण बोलायला सुरू करू. एरिया मी तुम्हाला सांगतो, तुम्ही एरिया पाहिला आजूबाजूचा, तुम्हाला कसं वाटलं? ओके वाटलं ना? लोकेशन एकदम बेस्ट, एकदम चांगलं लोकेशन आहे ना? हाय, लोक राहतात. आता तुम्हाला काय ह्याच्याबद्दल काय जाणून घ्यायचं? इथं टू व्हीलर पार्किंग आहे का, फोर व्हीलर पार्किंग आहे का? बघा, ह्या 14 लाखाच्या घराला ना टू व्हीलर आहे ना फोर व्हीलर आहे. आता टू व्हीलर आहेच नाही इथं पार्किंग, तर टू व्हीलर पार्किंग कशी काय भेटणार तुम्हाला? ओके, तर पार्किंगचा प्रॉब्लेम क्लिअर झाला. आणि हे जे घर आहे हे 200 स्क्वेअर फीटपर्यंत असणार आहे. किती? 200 स्क्वेअर फीटपर्यंत असणारं जमीन, घर नाही. घर जे आहे 400-450 स्क्वेअर फीटपर्यंत आहे, 3 मजलीचे असणारे. ओके, आणि ह्या घराचा जो पेपर आहे, पहिला ते एरिया जाणून घ्या. पुणे एअरपोर्ट रोड, नागपूरचा ह्या परिसरामध्ये आहे. आता जो गार्डनमध्ये आपण बसले ना, गार्डनचा विषय, तर ह्याच गार्डनमध्ये, हेच गार्डन त्या घराचं आहे. आता ह्याच गार्डनमध्ये मी बसलेलो आहे आणि इथं कितीतरी म्हणजे 3-4 गार्डन आहे. महाराष्ट्र हाऊसिंग बोर्डमध्ये एरियामध्ये आपण आहे. इथं 3-3 बस स्टॉप भेटतात आणि खूप भारी सुंदर लोकेशन आहे या परिसराचा. ओके, आणि तुम्हाला यायचंच असेल तर माझा नंबर दिलेला आहे, तुम्ही मला भेटू शकतात घर खरेदीसाठी हो. आणि कितीतरी चाव्या आपल्या ऑफिसला पडलेले आहेत, येऊन बघा. 10 लाखाचा, 12 लाखाचा किंवा 14 लाखाचा किंवा 20 लाखाचा पण घर पाहिजे तुम्हाला तर ते पण आपल्याकडं उपलब्ध आहे. ओके, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views चॅनलवरती. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune Property Views चॅनल. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.